DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
शहरातील SRA प्रकल्पात येणाऱ्या लाभार्थी यांना 500 स्क्वेअर फुटांचं घर मिळवून देणार मान्य नगरसेवक बाळासाहेब ओव्हाळ. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री व भारत सरकार संघर्ष नायक पॅन्थर माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांची मुंबई येथील कार्यालयात भेट घेतली. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे महायुतीचे लोकप्रिय कार्यसम्राट नगरसेवक मान्य बाळासाहेब नामदेव ओव्हाळ यांच्या नेतृत्वाखाली भेट देऊन समाजातील विविध समस्या व पिंपरी चिंचवड शहरातील SRA प्रकल्पात येणाऱ्या लाभार्थी यांना 500 स्क्वेअर फुटांचं घर मिळालं पाहिजे अशा मागणीचं निवेदन साहेबांना देण्यात आलं. या विविध प्रकारच्या समस्यांची शासनानं दखल घेण्यात यावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली. अन्यथा या विषयासंदर्भात लवकरच जनतेला बरोबर घेऊन पिंपरी चिंचवड शहरात जन आंदोलन करणार असल्याचं आठवले साहेब यांच्याशी चर्चा केली आहे. साहेब यांनी Republican Party of India Athawale पक्षाचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष मान्य बाळासाहेब भागवतजी यांच्याशी त्वरित मोबाईलद्वारे संपर्क साधून नगरसेवक मान्य बाळासाहेब नामदेव ओव्हाळ यांच्याशी चर्चा करून पुढील दिशा ठरवण्यात याव्यात अशा सूचनाही केली आहे. यावेळी रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे अध्यक्ष तथा लॉर्ड बुद्धा टीव्हीचे प्रतिनिधी कामगार नेते मान्य विनोद चांदमारे व नामदार रामदासजी आठवले साहेब यांचे कट्टर समर्थक माननीय राजाभाऊ ओव्हाळ, रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष माननीय Anurath Bhagwat, Republican Party of India Athawale Matang आघाडीचे पुणे जिल्हा अध्यक्ष मान्य Balasaheb Jogdand, Republican Party of India Athawale Matang आघाडीचे पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष माननीय अश्विन खुडे यांच्यासह मोठ्या संख्येनं पदाधिकारी उपस्थित होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.